अमरावती लोकसभेसाठी निवडणूक मैदानात असलेल्या एकूण 37 उमेदवारांची निवडणूक चिन्हासह अंतिम यादी जिल्हा निवडणूक विभागानं सोमवारी सायंकाळी जाहीर केली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवनात अमरावती लोकसभा निवडणूक संदर्भातील माहिती देण्यासाठी पत्रपरिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी माहिती दिली. जिल्हा प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज झालं आहे. मतदानाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच उमेदवाराद्वारे प्रचारासाठी वापरण्यात येणाऱ्या प्रचार साहित्याच्या खर्चाची नोंद देखील केली जाते आहे. 3 राष्ट्रीय पक्षांसह 14 राज्यस्तरीय आणि अन्य पक्ष असे एकूण 37 उमेदवार या निवडणुकीच्या मैदानात असल्यामुळे मतदानासाठी प्रत्येक केंद्रावर 3 बॅलेट मशीन लागणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिली.
37 पैकी 3 कॅन्डिडेट्स रेकग्नाइज पार्टीचे होते, 10 कॅन्डिडेट्स रजिस्टर्ड पण अँड अनरेकग्नाइज पार्टीचे आहे आणि जे उर्वरित 24 कॅन्डिडेट आहे ते अपक्ष कॅन्डिडेट आहे. तर हे थोडक्यात माहिती होती पूर्ण नॉमिनेशन प्रक्रियाची आणि सिम्बल अलॉटमेंट आणि स्क्रुटनीची. ते व्हॅलिड कॅन्डिडेट्स आहे, आपले फायनल कॅन्डिडेट्स आहे 37. आता त्यांना आचारसंहिताचं पालन करावं लागेल. जे काही त्यांना कार्यक्रम करायचा आहे, रॅली काढायची आहे किंवा इतर कुठल्याही प्रकारचा प्रचार करायचा आहे, त्याचे पूर्वी परवानगी घेणे आवश्यक आहे. दुसरं आहे की जे 95 लाखापर्यंतची मर्यादा आहे, त्यामुळे त्यांना डेली रजिस्टर मेंटेन करावा लागेल आणि त्यांचे रजिस्टरची छाननी एक्सपेंडिचर ऑब्झर्वर सरसुद्धा करतील. ज्या उमेदवारांवर क्रिमिनल केसेस आहे त्यांना त्याची प्रचार प्रसिद्धीसुद्धा करावा लागेल, त्याच्यासुद्धा त्यांना लेखी स्वरूपात कळवण्यात आलेलं आहे. आणि कुठल्याही प्रकारचे जे पोस्टर बॅनर त्यांच्यामार्फत छापले जातील तो त्या पोस्टर बॅनरवर ते पब्लिशरचं नावसुद्धा आवश्यक आहे नमूद करणे. आणि या व्यतिरिक्त आता जे काही माहिती आहे आपले पार्लमेंटरी असेंब्लीची, ते डिटेल्ड माहिती तुम्ही सर्व लोकांना सर्क्युलेट केली जात आहे किंवा केली गेलीसुद्धा आहे.